नवरात्र म्हटले की देवीची घटस्थापना करण्यात येते. नवरात्रोत्सव हा देवी दुर्गाच्या नावरूपानं समर्पित असतो. या 9 दिवसांच्या काळात देवीची विधिवत पूजा आणि व्रत केले जातात. तसेच नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या विधीचे नवरात्रात विशेष महत्त्व आहे. अनेकजण आपल्या घरात आपल्या कुलदेवीचे घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा ही वेगळी असली तरी घटस्थापनेची शास्त्रोक्त पूजाविधी ही जवळपास सारखीच असते. यंदा नवरात्री सप्टेंबर 22 पासून सुरू होत आहे. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना देखील करण्यात येईल. अनेकांना घटस्थापनेची योग्य पद्धत माहीत नसते. त्यामुळे आज आपण पाहुयात यंदा नवरात्रीत घटस्थापना कशी व कोणत्या मुहूर्तावर करावी. घटस्थापनेच्या पूजेत फार कमी साहित्य लागते. प्रत्येकजण आपल्या पद्धतीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकते. सर्वात प्रथम म्हणजे ज्यामध्ये घट बसवायचे आहे त्यासाठी परडी आणावी. काहीजण मातीच्या भांड्यात घट बसवतात, त्यांनी मातीचे भांडे किंवा कलश आणावा. विड्याची पाने, लाल धागा, 7 प्रकारचे धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, 5 फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप, रांगोळी. घटस्थापनेची पद्धत पाहुयात. चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरावे. त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावे. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणे टाकून त्यावर विड्याच्या पानांमध्ये नारळ ठेवावा. कलशाला हळद कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेसाठी परडीत माती घ्यावी. मातीत 7 प्रकारची धान्य पेरावीत. त्यावर मातीचा कलश ठेवावा. कलशात पाणी घालावे, त्यात नाणे टाकावे, तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावावे. कलशाला लाल धागा बांधावा. लाल धाग्याला विड्याची 9 पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवी समोर बसवावा. त्यानंतर देवीला हार फुले अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी. नैवेद्य दाखवून शेवटी देवीची आरती करावी. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता ते पाहुयात. सोमवार 22 सप्टेंबर 2025 सकाळी 6.9 वाजेपासून ते सकाळी 8.6 वाजेपर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी 11.49 वाजेपासून ते दुपारी 12.38 वाजेपर्यंत. या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता.